नमस्कार मित्रांनो, आपण पाहू शकताय ही फरशी बसवण्याचं काम चालू आहे या ठिकाणी. आणि आता अशा प्रकारे क्रशन 6 mm टाकल्यानंतर त्याच्यानंतर लेवल केली आणि सिमेंट पाणी टाकून त्याच्यावरती फरशी बसवत आहे. आपण पाहू शकता या व्हिडिओच्या माध्यमातून 2 बाय 4ची फरशी आहे. पाहू शकता मित्रांनो, आपण असं सिमेंट टाकलं जातं, सिमेंट पाणी, आणि त्याच्यावरती अशी फरशी बसवली जाते ठोकून. तर या ठिकाणी ही फरशी बसवलेली आहे, आपण व्हिडिओच्या माध्यमातून पाहू शकताय. 2 बाय 4 ग्लॉसीची फरशी आहे ही. आता हे सिमेंट पाणी टाकल्यानंतर त्याच्यावर अशा प्रकारे लेवल केले जाते थापीने, कारण ते सिमेंट जे सिमेंट पाणी आहे ना ते खाली क्रशनमध्ये खाली विरघळतं, मुरतं त्यामध्ये पाणी ते. आपण पाहू शकता मित्रांनो, आता या ठिकाणी त्यावरती ही फरशी बसवण्यात येणार आहे. 2 बाय 4ची फरशी आहे, 2 फूट आणि अशी आणि लांबीला 4 फूट आहे. तर आता ही फरशी बसवलेली आहे त्यावरती. आता बसवलेली फरशी हातोडीच्या साहाय्याने ते सिमेंट पाणीवरती पॅक करतात क्रशनवरती. बघू शकता दोस्तांनो, ठोकून ती घट्ट पॅक बसलेली आहे. जी क्रशन टाकलेली आहे 6 mm, त्याच्यावरती सिमेंट पाणी टाकलेलं आहे आणि त्याच्यावरती आपण ही फरशी बसवलेली आहे. तर ही हातोडी आणि हाताच्या सहाय्याने ठोकून पॅक केली जाते. आता ही घट्ट बसलेली आहे फरशी, आपण पाहू शकता मित्रांनो.